नमस्कार मित्रांनो, मी amol gawade samajik sangharsh यूट्यूब चॅनलमधून बोलतो आहे. मित्रांनो, मी जी एक वेबसाईट vadhuvarwarta या नावाने आहे त्या वेबसाईटबद्दल सांगतो आहे. मित्रांनो, बऱ्याच लोकांना माहीत नाही आहे की लग्नाची मोफत वेबसाईटसुद्धा असू शकते. मी ती बनवलेली आहे. म्हणजे माझं matrimony जी होती आणि त्याच्यामध्ये जे अपयश यायचे आणि त्याच्यातून मी अशा साईटची निर्मिती केली जी तुम्हाला पूर्णपणे मोफत आहे. आता त्या साईडवरती जाताना, साईडवरती आपण जातो, साईडवरती अर्ज भरल्यानंतर तुम्हाला जी स्थळं दिसतात त्या स्थळांना डायरेक्ट तुम्ही मेसेज करू शकता. डायरेक्ट करायचं मेसेज आणि हा मेसेज त्या समोरच्या पार्टीला पोहोचतो आणि समोरची पार्टी जेव्हा उत्तर देते ते उत्तर तुम्हाला दिसतं. म्हणजे तुम्ही एकमेकांना असे मेसेज करू शकता. 10 लाख मेसेज मी फुकट ठेवलेले आहेत, पूर्णपणे मोफत, पैसे घेत नाही मी, पूर्णपणे मोफत आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या, संपूर्ण महाराष्ट्र मला बघते, त्यामुळे बऱ्यापैकी लोकं मला बघत आहेत. त्यामुळे मला कृपया डिस्टर्ब करू नका, मी रिकाम टेकडा नाही आहे, एवढं लक्षात घ्या. ज्या लोकांना खरोखर गरज आहे आणि घाई आहे त्या लोकांनी कॉल करू शकतात, परंतु उगाच विनाकारण वायफळ गोष्टीसाठी तुम्ही डिस्टर्ब करू नका मला, हे लक्षात घ्या. सगळ्यात महत्त्वाचं, बरेच लोकं सांगतात की तुम्ही मला फोटो पाठवा मुलींचे किंवा हे करा. मी कुठल्याही मुलींचे फोटो पाठवत नाही किंवा मुलांचेसुद्धा पाठवत नाही. तुम्ही जरी किती ओरडून सांगितलात तरी मी ते काम करणार नाही आणि मला त्याची आवश्यकता पण नाही. मला प्रचंड व्यस्त आहे मी, प्रचंड कॉल येतात, प्रचंड जे काय मी व्हिडिओ टाकलेत बघा, इतर व्हिडिओ तुम्हाला दिसतील. तुम्ही जर सबस्क्राईब केलं असेल तर तुम्हाला माझे प्रत्येक व्हिडिओ दिसतील. तुम्ही प्रत्येक वेळी तुम्ही मला बघू शकता सबस्क्राईब केल्यानंतर. पण बऱ्याच लोकांना सबस्क्राईबचं बटनसुद्धा दाबायला त्रास होतो, तेवढं पण दाबायला वेळ नसतो. सबस्क्राईब का करायचं की तुम्ही माझे फ्रेंड आहात हे मला दिसतं, मला कळतं किती लोकं माझे फ्रेंड आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला त्याचा फायदा होतो, कारण मी इकडे जे काय कष्ट करतो आहे ते तुम्हाला दिसतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी जी काही स्थळं अपलोड करतो ती सगळीच्या सगळी तुम्हाला दिसतात, म्हणून सबस्क्राईब करायचं असतं. ते सबस्क्राईब तुम्हाला कळत नसेल तर कोणाकडून तरी करून घ्या, कारण ते खूप गरजेचं आहे, अतिशय गरजेचं आहे. तुम्ही इतर ठिकाणी पैसे देता, पैसे भरूनसुद्धा तुम्हाला स्थळं मिळत नाहीत, ती स्थळं तुम्हाला फक्त सबस्क्राईब करून मिळतील. म्हणजे विचार करा, अतिशय सोपं आहे. ज्या लोकांना वेबसाईट कळत नाही त्या लोकांसाठी सांगतो आहे की यूट्यूबला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, का यूट्यूबमधून तुम्हाला स्थळं मिळत जातील. हे झालं. आता मित्रांनो, मगाशीच एक फोन आला होता. त्या फोनमध्ये एक मुलगा सांगत होता, तो मोलमजुरी करतो, तो बिचारा मोलमजुरी करतो आणि त्या मुलाला एका matrimony ने कसा चुना लावला आहे. मी जास्त काही बोलत नाही, फक्त एवढंच एक वस्तुस्थिती लक्षात घ्या की त्या मुलाला पगार किती, 15,000, फक्त 15,000 पगार आहे. आणि त्याच्याकडून पैसे किती घेतले? 14,000. मुंबई कल्याणमधलं विवाह मंडळ आहे, कोणतरी महेश नावाचं कोणतरी आहे, त्याने त्याच्याकडून 14,000 रुपये घेतले. किती? 14,000 रुपये. त्या मुलाला पगार किती? 15,000. म्हणजे 1,000 त्या माणसाने आपल्याजवळ ठेवले आणि बाकीचे सगळे पैसे त्याला दिले. काय झालं? लग्न जुळलं का? नाही जुळलं. पण तीच व्यक्ती आज माझ्याजवळ आली आणि तीच व्यक्ती माझ्याजवळ बऱ्यापैकी लोकं बघतायत त्या व्यक्तीला. मी कोण व्यक्ती काय वगैरे सगळं सांगत नाही, पण भरपूर लोकं बघतायत. म्हणजे याचा अर्थ काय की तुम्हाला इथे बघणार आहेत लोकं, समोरून पार्ट्या बघणार, बऱ्यापैकी लोकं बघणार. आणि ज्याने 14,000 रुपये घेतले त्याने काय केलं, त्याने त्याचा अर्ज घेतला आणि तो फायला लावून ठेवला असणार. ठेवला आहे की फाडून टाकला मला माहिती नाही, पण तो फायला लावून ठेवणार. एक विचार करा, जर तुम्ही कोणाला पैसे देता तर तो अर्ज फायला लावून ठेवण्यासाठी देत नाही, तो अर्ज समोरच्या पार्टीला दाखवला पाहिजे. आता किती कष्टाळू माणूस असेल तरी तो प्रत्येक वेळी दाखवत राहणार नाही, तो फायलात लावून ठेवणार आणि त्यामुळे लग्न होत नाहीत. तर इथे हे जे आमचं यूट्यूब चॅनल आहे, इथे आम्ही काय करतो, डायरेक्ट तुमचा जो बायोडाटा असतो तो ओपन ठेवतो. ओपन म्हणजे काय, समोरचे जे बघणारे असतात ते फुकट बघणारे असतात, प्रचंड लोकं असतात. शक्यतो मुली फ्रीमध्ये बघतात, मुलं पेमेंट करतात आणि मुली फ्रीमध्ये बघतात. तर मुलींना फ्रीमध्ये स्थळं हवी असतात आणि म्हणून त्या बघत असतात. एखादी गरीब मुलगी असेल ती कुठून पैसे भरणार, मग तिला जर स्थळं भेटायचं असेल तर ते फ्रीमध्ये मिळून जाईल यूट्यूबमधून, आणि म्हणून आम्ही तशी सोय करून ठेवली आहे. मग ती मुलगी व्हिडिओ बघते आणि तिला कळतं की असा असा मुलगा आहे समोर, आणि ती त्या मुलाला डायरेक्ट फोन लावते. कळलं ना? आज तुम्हाला माहिती आहे प्रत्येकाजवळ मोबाईल आहेत, प्रत्येकाजवळ, म्हणजे अतिशय गरीब असेल तरी प्रत्येकाजवळ मोबाईल आहेत. आणि मोबाईलमध्ये जर रिचार्ज मारला तर इंटरनेट फुकट आहे. म्हणजे याचा अर्थ काय की तुमचं लग्न इथे जमणार, कारण यूट्यूब प्रत्येकाला माहिती आहे. एक वेळ गुगल माहिती नाही लोकांना, किंवा फेसबुक माहिती नाही, किंवा इतर गोष्टी माहिती नाही, पण यूट्यूब सगळ्यांना माहिती आहे. का? कारण यूट्यूबवरती कॉमेडी व्हिडिओ बघायला भेटतात किंवा इतर काही गोष्टी बघायला भेटतात, त्यामुळे लोकं यूट्यूबवर असतात कायम, आणि त्याच्यामुळे यूट्यूब प्रत्येकाला माहिती आहे. आणि त्याचाच फायदा आम्ही करून घेतो आहे की आमचे जे व्हिडिओ आहेत ते यूट्यूबला टाकतो आणि यूट्यूबला डायरेक्ट फोन नंबरसहित टाकतो. मित्रांनो, मला कॉपी करणारे पण आहेत, तुम्ही बघत असाल इतर व्हिडिओ जे बघता तुम्ही, ते कॉपी करणारे पण लोक आहेत. ते काय करतात, ते कोणाला तरी समोर बसवतात आणि रेकॉर्डिंग करून घेतात आणि ते लोकांना दाखवतात की आम्ही काम करतो आहे. पण मित्रांनो लक्षात घ्या, त्याच्या खाली व्हिडिओच्या खालती कमेंट बॉक्स ओपन आहे का? नाही आहे. का नाही आहे? कारण ते त्या मुलीला फक्त नावापुरतं शो करतात, पण त्या मुलीचा कॉन्टॅक्ट देत आहेत का? नाही देत. म्हणजे फसवेगिरी चालली आहे, अशी बऱ्यापैकी फसवेगिरी चालली आहे. तर मी ते काम करत नाही, मी डायरेक्ट फोन नंबर शो करतो आहे. मी कुठेही अफरातफर केलेली नाही, जे काय आहे ते समोर. मला सगळ्यांचे लग्न जुळायला पाहिजेत, प्रत्येकाचं लग्न जुळायला पाहिजे, या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करतो आहे.
ज्या लोकांना कळलं असेल तर ठीक आहे, कमेंटमधून सांगा कळलं आहे आणि तुमचं माझी जी संकल्पना आहे ती कशी आहे वाटते तेही सांगा. आणि जर कळलं नसेल तर पुन्हा शांतपणे व्हिडिओ बघा, कारण तुम्ही गडबडीत व्हिडिओ बघू नका, शांतपणे बघा. तुम्ही ज्या विवाह केंद्राकडे जाता त्या विवाह केंद्राकडे तुम्ही काय करता, पैसे देता त्यांना. पैसे दिल्यानंतर अर्ज पण देता. अर्ज आणि पैसे तुम्ही त्याला दिलात, त्याने तो अर्ज जर दुसऱ्याला दाखवलाच नाही तर लग्न जमणार आहे का? आता माझं लग्न करायचं आहे आणि मी जर कोणाला दिसलोच नाही तर लग्न होणार का माझं? नाही होणार. म्हणजे याचा अर्थ काय, तुमचा बायोडाटा जर कोणाला दाखवला नाही तर लग्न होणार नाही. आम्ही काय करतो आहे, आम्ही फक्त बायोडाटा शो करतो आहे, बाकी काही करत नाही. फक्त यूट्यूबला शो करतो आहे. शो केल्यामुळे काय होतं, इतर लोकं बघतात. समजा 10,000 मुलींनी बघितलं, आपण पकडूया मुलाचा बायोडाटा आहे आणि 10,000 मुलींनी बघितलं, तर 10,000 मुलीपैकी 10 मुली तरी कॉल करतील तुम्हाला. कोणा कॉल करणार? कारण बऱ्यापैकी गरीब लोक आहेत, प्रचंड गरीब लोक आहेत. आणि मित्रांनो, तुम्हाला वाटतं की मुली नाही आहेत, चुकीचं आहे समज. मुली प्रचंड आहेत, मुलांपेक्षा मुली जास्त आहेत, हे मी ठामपणे सांगू शकतो. याच्यावर आक्षेप कोणाला घ्यायचा आहे घेऊ शकता. मी स्वतः सर्वे केलेला आहे आणि मला माहिती आहे. आज तुम्ही स्कूलमध्ये बघू नका, कॉलेजजवळ बघा. कॉलेजच्या तिथे उभं राहा आणि तुमच्या लक्षात येईल किती मुली बाहेर पडतात. कॉलेज का मी निवडलं? कारण मोठ्या मुली निवडल्या, छोट्या मुली नाही निवडल्या मी. कळलं ना? मी मोठ्या मुलींना निवडलं कारण कॉलेजच्या समोर उभं राहा, किती मुली बाहेर पडतात बघा आणि किती मुलं बाहेर पडतात. मुलांची संख्या फार कमी आहे. एक काम करा, कामाला जाणारे मुलं आणि मुली बघा, मुलींची संख्या जास्त आहे. तुम्ही रेल्वेला उभे राहा, बसला उभे राहा, कुठेही उभं राहा, निरीक्षण करा, तुमच्या लक्षात येईल मुलीच जास्त आहेत. दुसरी गोष्ट, बऱ्याच वेळी बघा आपण काय नोट करतो की प्रत्येकाला मुलगा हवा असतो, बरोबर? प्रत्येकाला मुलगा हवा असतो, पण मुलगी होते. मुलगी झाली की मग पुन्हा ट्राय करतात आणि पुन्हा पण मुलगीच होते, पुन्हा ट्राय करतात मुलगीच होते, पुन्हा ट्राय करतात मुलगा होतो, मग ऑपरेशन करून टाकतात. म्हणजे याचं कारण काय, एक मुलगा झाला की ऑपरेशन करतात, पण मुलीसाठी मात्र कोण लगेच ऑपरेशन करत नाही. आता हे करतात, पण तरीसुद्धा अजून खेड्यापाड्यामध्ये मुलींचं प्रमाण जास्त आहे. तुम्ही बघा, कुठेही नोट करा, जर तुम्हाला शिकण्याची वृत्ती असेल तर तुमच्या लक्षात येईल की मुलींचं प्रमाण आहे. शहरामध्ये मुलगी झाली तरी ऑपरेशन करणारे लोकं आहेत, पण खेडेगावात तसं नाही आहे. खेडेगावात मुलगाच पाहिजे असं प्रत्येकाचं मत असतं.
गरीब कुटुंबाला लक्ष द्या, म्हणजे तुमचे लक्ष द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमची धाव असते ते कुठे? जवळपास खेड्यामध्ये असते. तुम्ही काय करता, आजूबाजूला शोधता, तुम्ही पुढे जातच नाही. यूट्यूबच्या माध्यमातून तुमचा व्हिडिओ सगळीकडे पोचणार, खेड्यापाड्यात पोचणार. आता याच्यामध्ये मी तुमचं नाव आणि फोटो शो करत नाही, त्याच्यामुळे काय होणार, त्याच्यामुळे तुमची कुठे अब्रू जायचा विषय नाही आहे, तुमचं फक्त प्रोफाईल दिसणार. म्हणजे काय, आता समजा vadhu पाहिजे, वर अमुक अमुक समाजाचा आहे, अमुक अमुक ठिकाणचा आहे, अमुक अमुक जन्मतारीख आहे, असं असं शिक्षण आहे, असं काम करतो आहे आणि इतका पगार आहे. आता सांगा याच्यामध्ये काय कळणार आहे, तुमची अब्रू कळणार आहे का? काय नाही कळणार. पण विषय कसा, एवढी सगळी माहिती मिळाली जर मुलीला, तर मुलीला कळेल की असा असा नवरा आहे, आपण फोन करूया की नको करूया, मुलगी ठरवेल आणि ती मुलगी तुम्हाला मग फोन करते, कारण तुमचा नंबर खालती दिलेला आहे. माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मुलांचे नंबर आम्ही शो करतो, जे जे मुलं आहेत त्या मुलांचे नंबर आम्ही शो करतो. आता तुम्ही म्हणाल मी मुलींचे पण नंबर शो करायला पाहिजे, तर एक विचार करा, समजा मी मुलींचे नंबर शो केले तर काय होणार? तुम्ही एक अंदाज करा, तुमच्या बहिणीचा नंबर तुम्ही शो केला तर काय होईल? विचार करू शकतो आपण. आपल्याला हवं आहे म्हणून विचार नाही करायचा, आपण आपली बहीण पण आहे तिथे, आपली मुलगी आहे असं समजा, की तिचा नंबर जर शो केला तर काय होईल, एक विचार करा. संपूर्ण महाराष्ट्र बघतं यूट्यूब. यूट्यूब प्रत्येक घरात आहे, प्रत्येक मोबाईलमध्ये यूट्यूब आहे, प्रत्येकाच्या हातात यूट्यूब आहे. एक विचार करा, जर कुठल्या मुलीचा नंबर शो केला तर काय होणार? तिला प्रचंड कॉल येणार, महाराष्ट्रातून कॉल येणार. मित्रांनो, आज जे मला कॉल येत आहेत त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने त्या मुलीला कॉल येणार, प्रचंड येणार. आणि त्या मुलीचं जीवन हैराण होणार, ती मुलगी कंटाळणार, वेडी होईल ती मुलगी, इतके कॉल येतील. आणि म्हणून मी ते काम करत नाही, मी प्रामाणिकपणे काम करतो आहे. ज्यांना कळतं आहे त्यांनीच फक्त कॉल करा, उगाच वायफळ कॉल कुणीही करू नका, समजलं ना? ज्यांना कळतं आहे त्यांनीच कॉल करा. आणि मित्रांनो, मी फक्त पैसे कसले घेतो आहे, यूट्यूबवरती बायोडाटा सोडायचे पैसे घेतो आहे, यूट्यूबवरती बायोडाटा अपलोड करायचे पैसे घेतो आहे, बाकी मी पैसे घेत नाही आहे, फुकट आहे. आणि फक्त आणि फक्त माझ्याकडे फुकट आहे. मी वेबसाईट खर्च करून वेबसाईटला किरकोळ पैसे लागलेत, पण बाकी जाहिरातला पैसे प्रचंड लागलेत. मी स्वतः रोडवर पण उभं राहायचो जाहिरात करायला यूट्यूबची, सॉरी वेबसाईटची. त्याची मजुरी म्हणा, त्याचं पेट्रोल म्हणा, खूप प्रचंड खर्च आला आहे. डिस्प्ले जाहिरात करायला बॅनर लावले तो खर्च आहे, पेपरमध्ये दिले, तुम्हाला माहिती आहे पेपरची जाहिरात दिवसाला 1000 रुपये आहे, हॉल डिव्हिजन जाहिरात दिवसाला 1000 रुपयाच्या वरती आहे, मुंबईमध्ये ते 1500च्या वरती आहे. आणि छोटीशी जाहिरात असते, ती जाहिरात कोणाला दिसत पण नाही, पण जाहिरात तर करावी लागते. प्रचंड खर्च झाला आहे.
लाखाच्या वरती खर्च आला आहे, प्रचंड खर्च आला आहे वेबसाईटला, आणि तरीसुद्धा मी तो खर्च करत आहे. कारण वेबसाईट फुकट का ठेवली आहे? कारण फुकट असल्यामुळे मला लोकं ओळखतात. आज संपूर्ण भारतामध्ये एकच अशी वेबसाईट आहे, vadhuvarwarta.com, ही पूर्णपणे फुकट आहे. मला 1 रुपया द्यायचा नाही, अगोदर पण नाही आणि नंतरही नाही. कळलं ना? आणि यूट्यूब, ज्यांना वेबसाईट कळत नाही त्यांनी यूट्यूबला फक्त सबस्क्राईब करा, ॲटोमॅटिक नंबर भेटत जातील, ॲटोमॅटिक नंबर भेटणार स्थळांचे, मुलींचेसुद्धा नंबर भेटणार तुम्हाला, फक्त सबस्क्राईब केलं पाहिजे. आणि हे मुलींचे नंबर कसे मिळणार? स्पेशल सबस्क्रायबर आहेत त्यांनाच मिळणार, कुणाला पण नाही भेटणार. कारण काय, वात्रट मुलं भरपूर आहेत, वात्रट मुलांना नंबर मी ठेवलेले नाही आहेत इथे, आणि वात्रट मुलांना मी जवळ पण करत नाही, समजलं ना? तर त्याच्यामुळे खूप सोयी करून ठेवल्यात, खूप विचार करतो आहे तुमच्यासाठी. ज्यांना ज्यांना पटतं आहे त्यांनी कृपया इतरांना पण सांगा असं काहीतरी आहे नवीन. आणि सगळ्यात अगोदर तुम्ही आधी व्हिडिओ माझे बघा, इतरांना सांगण्या अगोदर आधी व्हिडिओ बघा. कशाला? कारण तुम्हाला कळू देत नक्की मी काय करतो आहे. तुम्हाला कळलं तर दुसऱ्यांना सांगणार. डायरेक्ट शेअर करायला मी सांगत नाही आहे, मला कुठलाही स्वार्थ नाही आहे. डायरेक्ट शेअर करूच नका, काही फरक नाही पडत. पण जर तुम्हाला पटलं, तुमच्या मनाकडे वाटलं की बाबा हा माणूस काहीतरी करतो आहे, तर नक्कीच तुम्ही शेअर करा. का? कारण कुणाचं तरी भलं होईल. तुमचं नाही झालं, दुसऱ्या कोणाचं तरी होईल. ही भावना जेव्हा असते ना, तेव्हा ॲटोमॅटिक आपलं लग्न होतं. आपण दुसऱ्यांना मदत करायची, ॲटोमॅटिक आपल्याला कोणतरी मदत करतं. आणि जर तुम्ही एवढे कष्ट करता, एवढ्या मोठमोठ्या महागड्या गाड्या फिरवता, बंगले बांधलात किंवा आयफोन वापरताय तुम्ही, पण मुलगी मिळाली आहे का? नाही मिळाली. का? कारण तो मी 2 रुपये स्वतःसाठी खर्च करत नाही. दिखावा भरपूर करताय, तुम्हाला वाटलं मागून मुली येतील, तर नाही येणार. त्या मुली चुकीच्या मुली भेटेल तुम्हाला, पण संसाराची मुलगी भेटणार नाही. संसारिक मुलगी असते ना, ती नाही भेटणार. कळलं ना? आणि ती भेटण्यासाठी थोडासा खर्च करा, किरकोळ एकदाच करायचं आहे. आणि तो खर्च जर केला तर ॲटोमॅटिक तुमचं लग्न जमणार आहे, जमायलाच पाहिजे. आणि जर मी खोटं बोलतो आहे किंवा मी चुकीचे व्हिडिओ टाकतो आहे किंवा मी फसवतो लोकांना, तर मित्रांनो माझ्या प्रत्येक व्हिडिओवरती तुम्ही कमेंट देऊ शकता की हा माणूस फसवतो आहे लोकांना. बिनधास्त कमेंट द्या, काही टेन्शन नाही. आणि प्रत्येक व्हिडिओच्या खालती मी कमेंट बॉक्स ओपन ठेवला आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि बरेच जे फ्रॉड लोक आहेत ते कमेंट बॉक्स बंद करतात, बंद करून ठेवतात. का? कारण त्यांना कमेंट चुकीच्या येणार. मी ते काम केलं नाही आहे आणि मी लोकांच्या भल्यासाठी काम करतो आहे. लग्न सगळ्यांची A to Z झालीच पाहिजे. आणि मित्रांनो, तुम्हाला माहिती नसेल, गोरगरीबसुद्धा लग्न करतायत, प्रत्येकजण लग्न करतो आहे बघा, प्रत्येकाला मुलगी भेटते. फक्त तुम्ही लोकं ट्राय करत नाही. ट्राय नाही केला तर होणार कसं? ट्राय तर केली पाहिजे ना, म्हणून तुमचं लग्न होत नाही आहे. ज्या लोकांना खरोखर गरज आहे त्यांनीच फक्त मला कॉल करा, उगाच कोणीही वायफळ कॉल करू नयेत कृपया, प्लीज. संपूर्ण महाराष्ट्र बघते मला. मला 150-200 कॉल नको आहेत, मला फार किरकोळ कॉल हवेत आणि ज्यांना गरज आहे तेवढेच कॉल हवेत. प्रत्येकाला गरज आहे, पण ते त्यांना वाटतं की amol gawade रिकामटेकडा आहे, मित्रांनो, मी जसं काम करतो आहे तशी माझी बायको कादंबरी गावडे तिचं नाव, तीसुद्धा प्रचंड काम करत आहे. ती ऑफलाईन काम करते आतमध्ये. तर तिला पण प्रेम द्या, तिला पण सपोर्ट करा, समजलं ना? कारण जसं मी तडफडतो आहे तुमच्यासाठी तसं तीसुद्धा मेहनत करते. त्यामुळे आणि ती आता व्हिडिओच्या माध्यमातून पण येण्याचा प्रयत्न करते. ती थोडा वेळ लागेल तिला, कारण ती आता नुकती शिकते, तिला थोडा वेळ लागेल, पण ती तळमळीने काम करते, हे सगळ्यात महत्त्वाचं. उलट माझ्यापेक्षा जास्त म्हणजे काळजी करणारी तीच आहे. फक्त मी हे करू शकलो कारण मी सॉफ्टवेअरमध्ये आहे. मी पूर्वीपासून मला थोडंसं या गोष्टींची आवड असल्यामुळे मी शिकलो लवकर. आणि ती जरी हुशार असली तरी तिने इथे लक्ष दिला नव्हता, पण आता तिला कळतं आहे की असं पण आपण लोकांना मदत करू शकतो. तिने भरपूर लोकांना मदतसुद्धा केलेली आहे. फक्त तुम्हाला त्याची जाणीव व्हावी यासाठी मी आता तिला फोकसमध्ये आणणार आहे. तुम्हाला कळू देत की ती काय करते किंवा काय. पण बरेच लोकं काय करतात, त्यांना माझ्याशी बोलायचं असतं. मित्रांनो, एक लक्षात घ्या, प्रत्येक कॉल मी हँडल करू शकतो का? संपूर्ण महाराष्ट्रातून कॉल येत आहेत. विचार करा, मी यूट्यूबर आहे, मला महाराष्ट्रातून कॉल येतात, मग प्रत्येकाला मी हँडल करणार का? नाही करू शकत. आणि सगळं काम करायचं असतं, इतर पण काम करायचं असतं, त्यामुळे मला शक्य नाही. आणि सगळ्यात अजून महत्त्वाचं सांगतो, माझं जर लेक्चर कोणाला हवं असेल, मी लेक्चर इतर ठिकाणी पण देऊ शकतो, कोणाला जर हवं असेल मला फक्त 10,000 पाठवायचे. किती? 10,000. जास्त मोठी रक्कम मी घेत नाही लेक्चर द्यायची. मी हे मुद्दाम सांगतो आहे का, तुम्हाला कळावं माझा टाईम किती किमती आहे. माझा टाईम प्रचंड किमती आहे. मी रिकाम टेकडा नाही आहे, वायफळ गोष्टींसाठी बसलेलो नाही आहे. माझं लेक्चर मी देऊ शकतो. 10,000 मला पाठवला, मी लेक्चर देतो, समजलं ना? तर त्यामुळे लक्ष द्या, उगाच वायफळ कोणी बोलवू नका मला, वायफळ कोणी भेटू नका मला. मी कोणाला भेटत नाही. माझा प्रत्येक टाईम किमती आहे, प्रत्येक वेळ किमती आहे. आणि जर तुम्हाला जाहिरात जर यूट्यूबला द्यायची असेल तर जाहिरातची फी फक्त 2,000 आत्ता आहे. फक्त काही दिवसात आता फी वाढते माझी, हेही लक्षात ठेवा. नाही तर तुम्ही म्हणाल 2,000 फी आहे, मुळीच नाही, माझी फी वाढतच जाणार आहे. कारण लोकांचा जो ओढ आहे, लोकांची ओढ आहे ती बऱ्यापैकी माझ्याकडे येते आणि बऱ्यापैकी लोकांना विश्वास वाटतो आहे. आणि माझे व्हिडिओ कसे ओळखायचे, माझा जो फोटो आहे तो व्हिडिओ प्रत्येक व्हिडिओवरती माझा फोटो असतो, म्हणजे ते माझे व्हिडिओ एवढं ओळखायचं. खालती samajik sangharsh असणार आणि माझा फोटो लक्षात ठेवा, तो फोटो ज्या व्हिडिओवर आहे तो व्हिडिओ माझा. आता बरेच फ्रॉड लोकं व्हिडिओ टाकत आहेत फक्त कमवण्याच्या दृष्टिकोनातून, ते मी करत नाही. मित्रांनो, मी सुद्धा पैसा कमवतो आहे, पण मी फ्रॉड करून नाही कमवत, मी कष्ट करून कमवतो आहे. जेव्हा एक व्हिडिओ अपलोड करायचा असतो तेव्हा त्याला 3-4 तास लागतात.
सोपं नाही आहे व्हिडिओ अपलोड करणं. व्हिडिओ बनवला आणि अपलोड केलं असं नाही होत, त्याला खूप मेहनत आहे, प्रचंड मेहनत असते. बऱ्याच लोकांना ही मेहनत माहिती नाही आहे, त्याची काय आवश्यकता नाही, ते काय करू नका. आणि जर कोणाला खरंच जाहिरात द्यायची असेल, तुम्ही पेमेंट मला पाठवा. फक्त आता फक्त 2000 पाठवायचे. 2000 पाठवलात आणि बायोडाटा पाठवलात, तुमचे पैसे कुठेही जाणार नाही. मला पाठवल्यानंतर स्क्रीनशॉट मला पाठवा फक्त व्हॉट्सअपला. स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर मी तो बायोडाटा अपलोड करणार. अपलोड म्हणजे मी एडिट करणार आधी. एडिट केल्यानंतर तुम्हाला तो पाठवून देणार. तुम्ही बघा, तुम्हाला जर ओके वाटलं तर तुम्ही मला सांगा, मग मी तो पुढे पाठवणार आणि तो मग सगळ्यांना दिसू लागेल. आणि तिथून तुम्हाला भरपूर कॉल येतील, कॉल येत राहणार, कंटिन्यू कॉल येत राहणार. आणि हे झालं, दुसरी गोष्ट, तुम्हाला किती लोकं बघतात हे सुद्धा कळेल, कारण खालती व्हिजिट दिसणार, व्हिजिट काउंटर आहे खालती, व्ह्यू किती झाले म्हणजे व्हिजिट काउंटर, किती लोकांनी व्हिजिट मारली, तुमच्या बायोडाटाला किती लोकांनी बघितलं हे तुम्हाला कळेल. त्यामुळे इथे कुठलाही फ्रॉड केला जात नाही. हे जे काय आहे ते खरोखर आहे, सर्वांच्या समोर तुमचा बायोडाटा मांडला जातो. आणि बघणारी व्यक्ती, तिला टायमिंगचं लिमिट नाही आहे. ती बघणारी व्यक्ती तुम्हाला रात्री 3 वाजता पण बघू शकते, 4 वाजता पण बघू शकते, केव्हाही बघू शकते. कळलं ना? मला प्रत्येकाला बायोडाटा दाखवलाच पाहिजे असं नाही, तो दिसतोय सगळ्यांना. म्हणजे इथे काम 100% होणार. आणि सगळ्यात महत्त्वाचं अजून सांगतो, तुम्ही कुठल्या एरियात आहात हे महत्त्वाचं नाही आहे, मी कुठल्या एरियात आहे हे महत्त्वाचं नाही आहे. मी राहतो आहे कुठे? मी गोव्यामध्ये राहतो आहे, गोवा सिंधुदुर्ग, सिंधुदुर्गामध्ये राहतो आहे. आणि तुम्ही कुठे आहात, समजा मुंबईला आहात किंवा अहमदनगरला आहात म्हणा किंवा नाशिकला आहात म्हणा, तुमचं लग्न मी जमवू शकतो इथे बसून. कारण काय? कारण मी तिकडचं लोकेशन लावणार, नाशिकचं लोकेशन लावणार. नाशिकचं लोकेशन लावल्यानंतर काय होणार? नाशिकमधले लोकं बघणार तुम्हाला. मुंबईचं लावलं तर मुंबईचे लोकं बघणार. कुठलंही लोकं बघू शकतात. आणि जरी लोकेशन तिकडचं लागलं तरी टॅगसुद्धा मी देतो आणि टॅग शब्दानुसार असतात. तुम्हाला माहिती नसेल, एखादी गाडी आपण सर्च करतो, TVSची गाडी सर्च केल्यानंतर आपल्याला होंडाची गाडी पण दिसते. का दिसते? कारण होंडावाल्याने TVSचा टॅग लावला आहे. कळलं ना? तर त्याच्यामुळे हे टॅग पण खूप महत्त्वाचे आहेत, ते आम्ही देतो, जेणेकरून तुमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकं बघतील आणि त्या लोकांपर्यंत पोहोचेल. समजलं ना? मित्रांनो, जर शक्य असेल तर इतर तुमचा जो ग्रुप असेल, छोटा मोठा असेल नसेल माहीत नाही मला, पण जर असेल ग्रुपमध्ये तर तुम्ही ग्रुपमध्ये हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून लोकांना पण कळू देत की कोणतरी तुमच्यासाठी झटतं आहे, कोणतरी कष्ट करतं आहे. नाहीतर तुम्हाला माहिती आहे, बरेच असे लोक आहेत की melava घेतात, मेळाव्याला प्रत्येकाकडून 500-500 रुपये घेतात, एका मेळाव्याला 5-5 लाख 10-10 लाख रुपये कमवत आहेत. असे लोक प्रचंड आहेत. समजलं ना? तर त्यामुळे ते व्हिडिओ पण मी टाकलेत, कसे लोकांना लुटतात, कसं काय करतात. एका मेळाव्याचं बोलतो आहे मी, एका 3 तासामधला खेळ, 3 तासात ते 5-6 लाख रुपये कमवतात. तो प्रकार मी करत नाही, मी प्रामाणिकपणे कष्ट करतो आहे. प्रत्येक व्हिडिओला माझे कष्ट आहेत, प्रत्येक व्हिडिओला. तुम्ही फक्त 2000 रुपये देता, पण 2000ला सुद्धा प्रचंड कष्ट करतो मी, आणि त्यावेळी कुठे तो व्हिडिओ लोकांसमोर दिसतो. समजलं ना? समजून घ्या. Thank you, धन्यवाद.